पहलगामच्या घटनेला आज एक महिना पूर्ण होतो आहे, तर या काळात घडलेल्या घटनांचं आपण कसं विश्लेषण करतो? मी अनेकदा म्हटलं होतं की ही जी लढाई आपली सुरू आहे ही पाकिस्तानच्या विरोधात सुरू आहे, चीनच्या विरोधात सुरू आहे आणि पाकिस्तान आणि चीनचे जे समर्थक भारतात काम करतात त्यांच्या विरोधात सुरू आहे. तर पहिले बघूया की जे पाकिस्तानचं आपण नुकसान काय केलं. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक तर पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचं आपण मिसाईल्स फायर केली आणि त्यानंतर 9 कॅम्प उद्ध्वस्त केले, ज्यामध्ये 100 ते 150 दहशतवादी मारले गेले, त्यांच्या अनेक कुटुंबियांचं नुकसान झालं आणि त्यांना त्यांचं फ्युनरल करता VIPs पाकिस्तानचे उभे होते. याचा अर्थ आपण त्यांचं मोठं नुकसान केलं. याच्यानंतर 6 दहशतवादी हे भारतामध्ये काश्मीरमध्ये इन्फिल्ट्रेशन करताना मारले गेले. याच्याशिवाय काश्मीरच्या आत जी दहशतवादी विरोधी अभियान सुरू होती त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मला वाटतं 7 किंवा 8 दहशतवादी मारण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. आणि एवढंच नव्हे तर आपण म्हणजे काही अज्ञात व्यक्तींनी पाकिस्तानच्या आत 2 महत्त्वाच्या दहशतवाद्यांना मारलं. एक ज्यामधला एक बँगलोर सायन्स सेंटरमधला जो दहशतवादी हल्ला होता त्याचा मुख्य आरोपी होता. तर म्हणजे दहशतवाद्यांना आपण इन्फिल्ट्रेशन करताना मारलं, त्यांना आपण काश्मीरच्या आत मारलं, त्यांना आपण पाकिस्तानच्या आत काही अज्ञात व्यक्तींनी मारलं आणि याच्याशिवाय त्यांना मारण्यात आलं हा जो आपण स्ट्राईक केला होता त्याच्यामुळे. तर त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांचं मनोबल आता कमी झालेलं आहे. तर त्याच्यामुळे जे फ्रेश दहशतवादी हल्ले आहेत ती करण्याची त्यांची क्षमता ही नक्कीच कमी झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो दहशतवाद असेल त्याचं जे तीव्रता असेल ही खूप कमी झालेली असेल. परंतु जसं पंतप्रधान मोदी म्हणाले त्याप्रमाणे जरी आत्ता जरी आपल्याला यश मिळालं असेल तरी ऑपरेशन सिंदूर जो आहे हा चालूच राहणार आहे आणि पुन्हा एकदा जर दहशतवाद्यांनी काही कृत्य केलं तर आपण त्यांच्या विरोधात कारवाई करू आणि त्यांना मारू.